नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतो आहोत आपल्या सगळ्यांची आवडती मालिका lapandav याचा एकोणवीस डिसेंबरचा एपिसोड. तर प्रेक्षकांनो, आज फायनली त्यांनी दाखवलं आहे की गौतम आता या मनस्विनीच्या खोलीत जातो आणि तिथे त्याला फक्त तेजस्विनीचा खरा फोटो नाही तर त्यामागे एक पुरावा सापडतो, ज्यावर आता मनस्विनीने काहीतरी लिहिलं असतं. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, गौतम तिथेच लपून राहतो आणि मनस्विनी परत आल्यावर तिला आता त्याच्यावर शंका सुद्धा येते. तर बघूया प्रेक्षकांनो, आता ही मनस्विनी गौतमला रंगे हात पकडते का? त्याचबरोबर आता ही मनस्विनी सध्या तरी आता चाळीत आली असते, तर ही आता कान्हा आणि सखीबरोबर काय करणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या या आजच्या एपिसोडच्या शेवटपर्यंत बनून राहा. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग सुरू होतो. आपल्याला तर माहितीच आहे की काल मनस्विनीने कान्हाला ऑर्डर दिली होती की सखीला चटका दे म्हणून, आणि कान्हाने सखीला त्रास होऊ नये म्हणून स्वतःला चटका लावून घेतला. त्याचा हात खूप भाजला असतो, तर त्या हातावर आता सखी मलम लावते. तितक्यात तिथे आता ही मनस्विनी स्वतःच तिथे चालून येते. तिला बघून सगळे आश्चर्यचकित होतात आणि सखी सुद्धा विचारते मनस्विनीला की आई तू इथे? आणि त्यानंतर आता सखी चालत जाते मनस्विनी जवळ आणि त्यानंतर ती तिचं बोलणं चेंज करते आणि मग ते सॉरी सरकार, तुम्ही इथे काय करताय? तर ही मनस्विनी विचारते का येऊ नाही शकत का मी इथे? आणि कान्हाला आता लुक देत ही मनस्विनी म्हणते माझं इथे येणं अपेक्षित नव्हतं का? तर आता सखी म्हणते नाही नाही तसं काही नाही आहे. तर आता ही मनस्विनी म्हणते सखीला, अगं मुलगी आहेस गं तू माझी आणि मी तुझी आई आहे ना, आणि माझ्या एकुलत्या एका मुलीच्या लग्नानंतरचा हा सत्यनारायण मग बघायला नको का माझ्या मुलीचा संसार कसा सुरू आहे ते? बस त्यासाठी चालेल मी. आणि पुढे आता ही मनस्विनी म्हणते सखीला की तुला माझ्याबद्दल काय वाटत असेल, काय वाटतं I don't know, पण माझ्यासाठी तर माझी एकुलती एक मुलगी आहेस ना तू. काय नाटक करते प्रेक्षकांना ही मनस्विनी सगळ्या चाळकरांसमोर, आणि असं दाखवतं की तिला तिच्या सखीची खूप काळजी आहे. तर त्यानंतर काय होतं इथे आता मनस्विनी परत कान्हाकडे बघते रागातच आणि म्हणते सो तेच मला बघायचं होतं, माझ्या डोळ्यांनी सगळं बघायचं होतं म्हणून आले, काही प्रॉब्लेम आहे का तुला, काही चुकलं का गं सखी माझं? तर त्यावर आता सखी म्हणते चुकलं, आणि सखी आता हसते आणि या मनस्विनीला टॉन्ट मारत म्हणते नाही नाही सरकार आणि चूक ह्या दोन गोष्टी तर पूर्ण वेगवेगळ्या युनिव्हर्समधल्या आहेत, तुम्ही चुकूच शकत नाही सरकार. तर बघत राहा प्रेक्षकांनो, आता ही मनस्विनी सगळं सांगणार असते चाळकरांना आणि ती म्हणते करेक्ट, म्हणूनच तर तुझ्यात आणि माझ्यात जे महिन्याभरातलं चॅलेंज आहे. तर तितक्यात आता सखी एकदम जी ठसका येण्याचं नाटक करते आणि जोराजोराने ती ठसकू लागते. आणि सखी आता मनात विचार करू लागते की माझ्यामधलं आणि सरकारमधलं चॅलेंज चाळीतल्या लोकांसमोर नको यायला, नाहीतर मी यांना नजर नाही मिळू शकेल. आणि बघा प्रेक्षकांनो, आता सखी काय करते, सखी कानाकडे बघते आणि त्याला इशारा करते की माझ्या आईला म्हणजे मनस्विनीला इथून घेऊन जा म्हणून. तर बघत राहा प्रेक्षकांनो, आता ही मनस्विनी आपल्या कानासोबत काय करणार आहे. तर इथे आता कान्हा म्हणतो, मुद्दाम आता तो गोष्ट फिरवतो कारण सगळ्या चाळकरांचं लक्ष आता या मनस्विनीच्या बोलण्याकडे असतं की ही काय बोलतीये, कोणतं महिन्याभराचं चॅलेंज वगैरे सगळेजण आता तिच्याकडे बघत असतात. तर कान्हा म्हणतो अरे सरकार तसं काही नाही, तुम्ही आले आहेत ना तर अने अनपेक्षित एकदम आम्हाला असा आनंद झाला. तर बघा आता ही मनस्विनी काय करते, मनस्विनी म्हणते कान्हाला अनपेक्षित का, आणि ही आता दाभाडे मावशींशी बोलते आणि मनस्विनी म्हणते दाभाडे मावशींना, काय गं दाभाडे, मी इथे आली तर तुम्हाला आवडलं नाही आहे का? कमॉन हसा सगळे, एरवी सगळेच तर हसताना तुम्ही, तर स्माईल. तर सगळे आता आश्चर्यानेच बघत असतात त्या मनस्विनीकडे. तर आता कान्हा म्हणतो एक मिनिट सॉरी, थोडा गोंधळ झाला, शब्दांची अदलाबदल झाली. तर ही मनस्विनी आता कान्हा ऑलरेडी ती रागात असते कान्हाच्या, तर ती कान्हाला म्हणते मग विचार करून बोलत जा. तर कान्हा म्हणतो असं आहे का, बरं आता बोलतो. ॲक्च्युली काय ना, तुम्ही अनपेक्षितपणे इथे आलात आहे ना, त्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद झाला. तर आता काय तुम्ही आल्याच आहे तर चला आमचा संसार बघायला. तर आता ही मनस्विनी आहे ना हसू लागते कान्हावर. तर आता कान्हा म्हणतो हां ऑफकोर्स तिथे आता कामतांसारखा मोठा बंगला नाही आहे, साधंच आहे, पण जेव्हापासून तुमच्या मुलीने गृहप्रवेश केलाय तेव्हापासून त्यांनी घराचं कायापलटच करून टाकलंय. तर बघा प्रेक्षकांनो, इथे आता कान्हा सखीचं कौतुक करतो आणि सखी त्यावर आता काही बोलत नाही, पण या मनस्विनीच्या लक्षात येतं की कान्हा लबाडी करतोय आणि कान्हा खोटं बोलतोय म्हणून तिच्याशी. तर ही मनस्विनी तसं मनात म्हणते सुद्धा की कान्हा तू कितीही लबाडी कर, पण माझं असं या अचानक आल्याने तुम्ही सगळे घाबरले आहात, हेच खरं आहे. तर आता कान्हा काय म्हणतो मनस्विनीला की चला या मागे दाखवतो मी तुम्हाला. तर आता ही मनस्विनी रागातच कान्हाकडे बघते आणि सगळ्यांसमोर म्हणते तुझ्या मागे युजलेस, आणि असं म्हणत आता ही सरकार समोर निघून जाते आणि कान्हा आता बिचाराला तिच्या मागे मागे त्याला जावं लागतं. तर बघत राहा प्रेक्षकांनो, इथे आता सीन शिफ्ट होतो आणि गौतम आता आलाय या सरकारच्या खोलीमध्ये आणि तो आता या मनस्विनीच्या खोलीत सगळं छानबीन करत असतो. सगळीकडे तो शोधू लागतो, ड्रॉवरमध्ये, कपाटात, कपाटात त्याला आता काय होतं, मनस्विनीचे ठेवलेले लेन्स दिसतात जे ती आता छोट्याशा ज्वेलरी बॉक्स सारख्या डब्यामध्ये जपून ठेवते. आणि त्या कॉन्टॅक्ट लेन्सकडे बघत त्यानंतर आता हा म्हणतो गौतम स्वतःशीच की वहिनीचे डोळे तर अगदी पूर्वीसारखेच दिसत आहेत ब्राऊन, मग त्या कॉन्टॅक्ट लेन्स का वापरतात? असं आता इथे या गौतमला प्रश्न पडतो. पुढे त्याला फोटो सुद्धा मिळणार आहे तेजस्विनीचा, ज्या मागे आता या मनस्विनीने काहीतरी लिहिलं असतं. तर बघत राहा प्रेक्षकांनो, इथे आता काय होतं, सीन शिफ्ट होतो आणि ही मनस्विनी रागातच चाळीच्या बाहेर येते आणि कान्हा तिच्या मागोमाग जातो बिचारा. आणि त्यानंतर आता ही मनस्विनी कान्हाला चांगलं झापते आणि त्याला म्हणते काय रे विसरलास का तू इथे कशासाठी आलाय, तर तुला सखीला त्रास द्यायचा आहे, प्रेमाचे खेळणे खेळायचे आहे तिच्याबरोबर, आणि प्रत्येक वेळी तुला का सांगावं लागतं रे? काय रे स्वतःचं डोकं वापरण्याचा धाडस करतोय की प्रेमात पडलाय तो तिच्या? तर आता कान्हा म्हणतो अरे सरकार काय बोलताय तुम्ही, असं काहीच नाहीये. आणि कान्हा म्हणतो की आम्ही फक्त पैशांच्याच प्रेमात पडू शकतो. तर आता बघा प्रेक्षकांनो, ही मनस्विनी काय करणार आहे कान्हासोबत. तर मनस्विनी कान्हाला म्हणते हो का, पण तिचा हात भाजला पाहिजे मी तुला असं सांगितलं होतं. आणि आता मनस्विनीचं लक्ष जातं कान्हाच्या त्या भाजलेल्या हाताकडे आणि ती आता कान्हाचा हात अशी पकडते आणि म्हणते तू काय केलंस रे, स्वतःचा हात भाजून घेतलास आणि वर तिच्याकडनं मलम सुद्धा लावून घेत होतास, वा. आणि त्यानंतर आता ही मनस्विनी कान्हाला विचारते जाब की कॅमेरा कुठे आहे म्हणून. तर आता कान्हा असं नाटक करतो आणि इकडे तिकडे बघतो आणि म्हणतो कदाचित पडला असेल असं वाटतंय मला. तर आता ही मनस्विनी म्हणते वाटतं तुला, आणि ती काय करते प्रेक्षकांनो, कान्हाचा जो जळलेला भाजलेला हात असतो त्या जखमेवरच ती जोरात आता दाबू लागते स्वतःच्या हाताने आणि त्याला त्रास देऊ लागते. तर प्रेक्षकांनो कान्हाला इतकं दुखत असतं आणि ही मनस्विनी जोराने त्याचा हात दाबत असते आणि मनस्विनी म्हणते काय नाटक करत होतास का मला फक्त दाखवण्याचं, तू तिला फक्त त्रास देत होतास. तर आता कान्हा बिचारा तळमळतो खूप आणि म्हणतो नाही नाही असं काही नाही आहे सरकार, प्लीज सोडा मला, मला माझं ध्येय चांगलंच माहिती आहे, मी इथे तिला त्रास देण्यासाठीच आलो आणि मी तेच करत होतो, पण काय झालं दाभाडे मावशी आल्यात, पण तरी आता ही मनस्विनी आता कान्हाचा हात काही सोडत नाही आणि कान्हा आता मनात येईल तसं बोलत जातो त्याची सुटका करण्यासाठी, त्याचा हात सोडवण्यासाठी. तर आता कान्हा म्हणतो ते मध्ये काय झालं, दाभाडे मावशी आल्यात आणि त्या म्हणाल्यात की तुमच्या दोघांना शिरा करायचा आहे आणि मग इतका गोंधळ उडाला ना त्यात. आणि कान्हा म्हणतो ॲक्च्युली काय झालं होतं, मी ती जी पडी आहे ना ती मस्त गरम केली होती जेणेकरून सखी मॅडम ते पकडतील आणि एकदम माझा गोंधळ उडाला आणि काय झालं माहितीये का, मीच तो पकडला चुकून आणि मग माझाच हात भाजला, असं सगळं झालं. ते काय ना कर्माचा खेळ विसरलो मी. आणि कान्हा आपला टोन बदलतो आणि मनस्विनीला टोमणा मारत म्हणतो दुसऱ्यांचं वाईट करायला गेलं ना तर आपलंच वाईट होतं, हे विसरलो होतो मी. आणि आता मनस्विनी कान्हाकडे बघू लागते तर कान्हा म्हणतो नाही ॲक्च्युली काय झालं, मी अक्षरशः तोंडावर पडलो. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि गौतमची शोधाशोध सुरूच असते. कॉन्टॅक्ट लेन्स लेन्स जे त्याने आता बघितले असतात तो तो परत ठेवून देतो आणि परत दुसरी दुसरं काहीतरी त्याला मिळतं का हे आता तो शोधत असतो. तितक्यात काय होतं प्रेक्षकांनो, एक पूर्ण जी फाईल काही बुक्स वगैरे खाली पडतात गौतममुळे आणि प्रेक्षकांनो त्यात त्याला दिसतो आता खऱ्या तेजस्विनीचा फोटो, जुना फोटो ज्यात तिने साडी वगैरे नेसली असते अगदी पूर्वीसारखी आणि त्यावर एक मोठीशी अशी क्रॉस म्हणून एक खूण गेली असते. तर आपल्याला तर माहितीच आहे की हे मनस्विनीने केलंय. तर त्यावर आता गौतमला आश्चर्यच वाटतं की हा फोटो बघून आणि तो स्वतःला म्हणतो की हा वहिनीचा फोटो असा कसा आणि हा असा लपून का ठेवला, यावर अशी खूण काय आहे. आणि बघत राहा प्रेक्षकांनो, त्यानंतर आता गौतम तो जो फोटो असतो तो टर्न करून बघतो तर त्या फोटोच्या मागे लिहिलं असतं की I hate you. आणि आता गौतम तो वाचतो आणि गौतम म्हणतो स्वतःच्या फोटो मागे हे असं I hate you असं का लिहिलंय, आणि स्वतःच्या फोटो मागे कोणी मी तुझाच राग करते असं का लिहिणार, असा प्रश्न आता या गौतमला इथे पडतो. तर इथे काय होतं प्रेक्षकांनो, सीन परत शिफ्ट होतो आणि मनस्विनीने आता कान्हाचा हात अजूनही सोडला नसतो. ती आणखी राहू राहू जोराने त्याचा हात दाबत असते, तोच हात ज्या हातावर त्याला त्याचा हात भाजलेला असतो. आणि ती कान्हाला म्हणते की तू मला अक्कल शिकवण्याच्या भानगडीत पडू नकोस. आणि त्यानंतर आता फायनली ही मनस्विनी कान्हाचा हात असा झटकून सोडून देते आणि तोच हात आता ती कान्हाच्या कुर्त्याला पुसते आणि म्हणते शी, परत हात मला पुसावा लागेल. आता कान्हाचा हात खूप दुखत असतो प्रेक्षकांनो, मनस्विनीने जे काही केलंय कान्हासोबत त्यामुळे. तर त्यानंतर आता मनस्विनी म्हणते कान्हाला, काय रे मी दिलेला कॅमेरा कुठे गायब झाला? तर आता कान्हा इकडे तिकडे बघायचं परत नाटक करतो आणि म्हणतो पडला वाटतं, पण तुम्ही काळजी नका करू, मी तो शोधतो परत आणि लावतो. तर आता ही मनस्विनी म्हणते का का लावशील तू पुन्हा, आता त्याची काहीच गरज नाहीये, मी आहे ना इथे, तर आता सगळं मी लाईव्ह बघेल. आता कान्हा आश्चर्यानेच बघतो मनस्विनीकडे. तर आता मनस्विनी म्हणते बघूया तुझ्या कर्माचे खेळ लाईव्ह, सरकार आहे मी, तुझ्यासारख्या रंग बदलू लोकांना मी चांगलंच ओळखते. आणि ही सरकार चक्क आता कान्हाला धमकी देते आणि म्हणते मला डबल क्रॉस करायचा प्रयत्न करू नकोस.
तर आता कान्हा म्हणतो आता काय बोलू मी, फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, मी एवढंच म्हणू शकतो. तर आता मनस्विनी चक्क आता बोट दाखवते कान्हाला आणि म्हणते मला कारण नकोय, I want result. सखीकडे जितके काही पैसे आहे ना सगळे संपले पाहिजेत, तिचे हाल झाले पाहिजे आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी ती रडली पाहिजे, लक्षात ठेव. आणि तिने टाचा घातल्या पाहिजे माझ्या घरात परत येण्यासाठी. आणि त्यानंतर मनस्विनी कान्हाकडे बघते आणि म्हणते आणि हे सगळं तू करशील, तू घडवून आणशील. तर कान्हा म्हणतो हो हो. तर आता ही मनस्विनी घरी जायला निघत असते. तर कान्हा म्हणतो हे काय असंच निघालात, प्रसाद नाही घेणार आहे तुम्ही? तर आता ही मनस्विनी जाता जाता सुद्धा आता कान्हाला बोलून जाते आणि म्हणते देवाच्या प्रसादाची गरज तुला जास्त आहे, खा मग तो प्रसाद. आणि असं म्हणत आता ही मनस्विनी रागातच तिथून निघून जाते. तर आता जे काही आता मनस्विनीने कान्हासोबत केलं असतं त्याच्या हातासोबत, तर कान्हा त्या हाताकडे असा बघत राहतो आणि कान्हा सुद्धा आता काहीतरी मोठं करणार आहे. जे काही आता मनस्विनीने त्याच्यासोबत केलंय त्याचा तो आता बदला घेणार आहे. तर बघत राहा प्रेक्षकांना, इथे आता सीन शिफ्ट होतो आणि सगळेजण आता पूजेसाठी बसलेले असतात आणि सखी सुद्धा बसली असते. मग करून घेऊ नकोस, मी फक्त दाभाडे मावशींच्या सांगण्यावरून बसते असं आता ती कान्हाला म्हणते. आणि पुढे आता ती म्हणते मी काही तुला नवरा मानत नाही आणि तुझ्यासोबत मला संसारही करायचा नाहीये, इनफॅक्ट तुझ्यासोबत संसार करायला लागूच नाही हेच मी आता देवाकडे मागणार असं आता ती कान्हाला म्हणते. आणि कान्हाला याचं वाईट सुद्धा वाटतं. तितक्या तिथे आता दाभाडे मावशी येतात ताट घेऊन आणि त्या कदाचित हे ऐकून घेतात. बघूया पुढे. आणि बघा प्रेक्षकांनो, आता सखी आणि कान्हा देवाकडे काय मागतात, कारण आज असतो कामनापूर्तीचा दिवस. त्याचबरोबर पुढे एक ट्विस्ट सुद्धा आहे, बघत राहा. आता गुरुजी सखी आणि कान्हाला म्हणतात की हात जोडा आणि देवाकडे प्रार्थना करा. सगळे चाळीतले लोक हे सगळं बघत असतात आणि दाभाडे मावशी एकदम मागे उभी असते सखी आणि कान्हाच्या. आणि बघा प्रेक्षकांनो, आता सखी कान्हा दोघे हात जोडून असतात आणि सखी आता मनात मागते देवाकडे की देवा माझी एक इच्छा जी आहे ती पूर्ण कर, मला कान्हासोबत नाही राहायचंय, माझ्यावर प्रेम न करणाऱ्या माणसांमधून मला मोकळं कर आणि माझी प्रेमाची माणसं माझ्या जवळ राहू दे, अशी आता इच्छा सखी व्यक्त करते देवाजवळ. आणि बघा प्रेक्षकांनो, आता दाभाडे मावशी सुद्धा या दोघांसाठी प्रार्थना करतात आणि म्हणतात देवा तुझ्याकडून तर काहीच लपत नाही, तुला सगळं समजतं, ज्याला जे जे हवं ते दे, पण काही अनर्थ नको घडायला. आणि कान्हा कसाही वागत असला तरी तो मनाने खूप चांगला आहे. सखी पण गोड आणि निरागस मुलगी आहे. आता कान्हा सखीसारख्या मुलीला कधीच त्रास देणार नाही याची मला खात्री आहे. तर कळत न कळत कान्हाकडनं काही चुका झाल्या असतील तर त्याला माफ कर असं आता दाभाडे मावशी म्हणतात आणि या दोघांचा संसार सुखाने कर अशी मागणी सुद्धा करतात. तर बघा प्रेक्षकांनो, आता कान्हा फक्त इतकंच मागतो देवाकडे की सगळ्यांचं भलं कर. आणि त्यानंतर तो आता सखीकडे बघतो, पण त्याला खूप वाईट वाटत असतं, कारण आता सखीने कान्हाला म्हटलं असतं की तिला त्याच्याबरोबर राहायचं नाहीये. तर बघत राहा प्रेक्षकांनो, आता इथे गुरुजी सांगतात सखीला की स्वतःला हळद कुंकू लावून द्या आणि ते आता सखीला स्वतःचं मंगळसूत्र काढायला सांगतात गळ्यातलं. आणि कान्हा आता सखीचं मंगळसूत्र पकडून ठेवतो आणि गुरुजी सांगतात की त्या मंगळसूत्रावर हळदी कुंकू वाहा. तर आता सखी करते नाईलाजाने ते सगळ्या विधी सुद्धा पूर्ण करते पूजेच्या. आणि त्यानंतर आता गुरुजी सांगतात कान्हाला की हे मंगळसूत्र आता सखी मॅडमला घाला. तर कान्हा ते मंगळसूत्र घेतो आणि मध्येच थांबतो आणि तो सखीकडे बघू लागतो आणि सखीला सुद्धा आता हे आवडत नसतं, पण सखी आता नाईलाजाने घालून घेते कान्हाच्या हातून ते मंगळसूत्र. आणि सखी आता मनात म्हणते ठीक आहे झाली एकदाची पूजा. आणि बघत राहा प्रेक्षकांना, तर सगळेजण टाळ्या वाजवतात आणि पूजा वगैरे सत्यनारायणची इथे आता संपन्न होते.
तर इथे आता मनस्विनी घरी आली आहे, पण गौतम तिच्याच खोलीत लपला असतो आणि तशी तिला शंका येते सुद्धा. तर बघत राहा, आता ही मनस्विनी खूप थकली वगैरे असते. त्यानंतर आता ती हसते अशी आणि स्वतःचं कपाट उघडते. आता त्यामधले आता ती फ्रेश होण्यासाठी स्वतःचे गाऊन काढते आणि त्यानंतर ज्यामध्ये तिने कॉन्टॅक्ट लेन्स ठेवले असतात स्वतःचे, तो बॉक्स ती स्वतः स्वतःच्या आता ती हाती घेते आणि आरशासमोर अशी जाऊन बसते. तर त्यानंतर आता गौतम तिच्या खोलीतच आता कपाटामागे लपला असतो आणि तो हे सगळं बघत असतो. आणि गौतम हे सगळं बघताना मनात म्हणतो की वहिनी लेन्स बदलतेय आणि त्याला दिसतं की मनस्विनीने लेन्स बदलले आहेत. त्याला वाटत असतं की जे ब्ल्यू लेन्स आहे ते ती लेन्सच आहे, म्हणजे तिचे ओरिजिनल नाही आहे. पण त्याला इथे शंका येते की रात्रीच्या वेळी कोण लेन्स बदलतं आणि वहिनीचे डोळे तर ब्राऊन आहे. तर प्रेक्षकांनो त्यानंतर काय होतं, मनस्विनी आता स्वतःला आरशात बघत असते आणि हसत असते. तितक्यात आता तिला असं कोणीतरी भास होतो की कोणीतरी आहे म्हणून खोलीत. एकदम ती उठते आणि बघू लागते. आता गौतम सुद्धा खूप घाबरतो आणि एकदम कोपऱ्यात असा होतो आणि तिथे लपतो तो. आणि प्रेक्षकांना त्यांनी इथे आता सस्पेन्स क्रिएट केला आहे आणि आजचा भाग इथेच संपला. तर प्रेक्षकांना आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सिरियलच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा. आणि उद्याच्या भागात आता होणार आहे मोठा खुलासा. आता जेवणाच्या टेबलवर आता ही मनस्विनी सगळ्यांना जाब विचारते आणि गौतम सुद्धा म्हणतो की काय तुझ्या खोलीत इतकं खोदून खोदून का विचारतेस तू, काही लपून ठेवलायस का? त्यावरून लक्षात येतं आपल्या की मनस्विनीने गौतमला नाही बघितलं, पण आता गौतम तिला डायरेक्ट विचारतो म्हणून कदाचित आता हिला डाऊट येऊ शकतो. त्याचबरोबर आता सखी तिने असे वेगळेच कपडे घातलेले असतात. तर कान्हा हसतो आणि विचारतो काय घातलं आहे तुम्ही? तर आता सखी त्याला सांगते की ती आता काम करणार आहे, जॉब शोधणार आहे आणि ती इंटरव्ह्यूला चालली आहे. तर बघूया प्रेक्षकांनो काय होणार आहे उद्याच्या भागात. मला खात्री आहे की तुम्हाला आजचा भाग नक्कीच आवडला असेल. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझ्या आवाजात रिव्ह्यू कसा वाटला आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.